पहिल्या नंबरवर एकनाथराव शिंदेना फसवून पुन्हा मुख्यमंत्री झालेले देवेंद्र फडणवीस एवढे एकटे पहिले पुढे दिसतात. बाकी त्याच्याकडला एकनाथ शिंदे मूळ भाजपचे आहेत, अजितदादा भाजपचे आहेत, छगन भुजबळ भाजपचे आहेत, मसीर मुश्रीफ भाजपचे आहेत. कोण भाजपचा आहे? भाजपाचा कोण नाही. आशिष शेलार आहेत ते चौथ्या लाईनीत आहेत. आशिष शेलार आहेत ते चौथ्या लाईनीत आहेत. त्या सुधीर भाऊला त्या ठिकाणी मंत्रिमंडळात घेतलं नाही, तो रोज नुसता फडफडतोय फडफडतोय फडफडतोय. काय सांगत होते या एकनाथ शिंदेनी ज्या वेळेला आपले पक्ष फोडला त्यावेळेला हे सांगत होते आम्ही हिंदुत्वाकरता गेलो का, तर उद्धव साहेबांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर सरकार केलं आणि आम्ही हिंदुत्वाकरता गेलो. मला भारतीय जनता पार्टीला प्रश्न विचारायचा आहे. त्या दिवशी पहाटे पहाटे 7 वाजता राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी शपथ घेतली आणि उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवारांनी शपथ घेतली. आणि पहिल्यांदा काँग्रेस राष्ट्रवादीवर घरोबा करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं, उद्धव साहेबांनी नाही केलं. नंतर ते सरकार उद्धव पवार साहेबांनी चालू दिलं नाही, चालू दिलं नाही आणि म्हणून ते सरकार पडलं. आता अजितदादा पवारांनी ह्यांचं हिंदुत्व घेतलंय का हो? ह्यांच्याबरोबर आहेत ना रामदास आठवले, ह्यांच्याबरोबर आहेत ना, त्यांनी हिंदुत्व घेतलंय काय? चिराग पासवान यांच्याबरोबर आहेत ना, त्यांनी हिंदुत्व घेतलंय काय? अरे कुणी कुणी हिंदुत्व घेतलं तुमचं? अरे तुमचं हिंदुत्व म्हणजे ढोंगी हिंदुत्व. खरं हिंदुत्व हे शिवसेनेचं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व आहे. ऐकता ना रामदास आठवले यांच्याबरोबर, ते म्हणाले का मी तुमचं हिंदुत्व घेतलं म्हणून? अजितदादा पवार बोलले का हिंदुत्व घेतलं म्हणून? बोलले कधी? ते चिराग पासवान कधी बोलले? आणखीन कोण ढाई पक्षवाले सगळे आहेत. हा, ते नितीश कुमार बिहारचे मुख्यमंत्री, ते कधी बोलले तुमचं मी हिंदुत्व घेतलं म्हणून? बोलले कधी? अहो ह्यांच्यासारखं ढोंगी हिंदुत्व दुसरं कोणाचंही नाही. आणि आता तर हे सत्यकर्ते इतके लाचार आहेत. या 4 दिवसातली तुम्हाला मी घटना सांगतो. MIM सारखा जातीवादी पक्ष ज्याला मुस्लिम समाज सुद्धा जवळ करत नाही, माहिती आहे ना, त्या MIM बरोबर या भारतीय जनता पार्टीनं अकोले जिल्ह्यामध्ये अकोट नगरपालिकेमध्ये संसार केला, चुम्मा दे दे चुम्मा.
जरा तुम्ही इकडे सरका, त्या महिला बिचाऱ्या मान त्यांची दुखते, घरी गेल्यावर कारभाऱ्यांना लेप काढायला लावतील ते. आणखी परत पुरुषांना आता काय दुसरं कामच काय राहिले नाही आम्हाला. आणि म्हणून MIM बरोबर ह्यांनी घरोबा केला. MIM म्हणजे माहिती आहे ना कुठली पार्टी ती? त्याच्या ओवेसींची, त्याच्याबरोबर ह्यांनी या भाजपानं घरोबा केला. अमरनाथ बरोबर काँग्रेस बरोबर ह्या घरोबा केला. मग देवेंद्र फडणवीस अशा वेळेला बरोबर मुलाखत द्यायला पुढे येतात. त्याचं काय आहे, काही गोष्टी ह्या चुकून कळत नकळतपणे घडलेल्या असतील, त्या आम्ही दुरुस्त करतोय. आम्ही तिथल्या आमदारांना पत्र दिलेलं आहे, खुलासा मागवलेला आहे. खुलासा मागवला तो आला कुठल्या वाचला कोणी बघितला कोणी, तोपर्यंत ओवेसीच्या कडेला चुम्मा दे दे चालू. दुसरी एक क्लिप मी बघितली, तुमच्या समोर काय एकनाथराव शिंदेचा माणूस उभा आहे का? एवढा 2 मिनिटं बोलतो नाही, मला आता जायचं इथे, कुठे जायचं? भांडुपला ना, कांजूरमार्गला, आणि तिथून परत जायचंय विक्रोळी, आणि तिथून जायचंय परेळला.
कांजूरमार्गला. विक्रोळी.
तर ठीक आहे, तुम्हाला मी आणखी दुसरा एक व्हिडिओ दाखवतो. व्हिडिओ आहे माझ्या मोबाईलमध्ये, तुमच्या पण असेल, मला त्यातलं फार काय समजत नाही, पण मी बघितलं. नव्या मुंबईमध्ये एकनाथराव शिंदेच्या कार्यकर्त्याला भाजपवाले ज्या पद्धतीनं झोडतायत, झोडतायत हा अक्षरशः, चारी बाजूला भाजपची गिधाडं तिच्या टपले, चारी बाजूला भाजपची गिधाडं, आणि तो बिचारा मध्ये आहे तब्येतीनं मजबूत, पण त्याला इतका झोडतायत, इतका झोडतायत, अंगावरचे कपडे काढतायत, कोण इकडे मारतोय, कोण तिकडे मारतोय, कोण तिकडे मारतोय, कोण तिकडे मारतोय. एकनाथ शिंदेच्या माणसाचं नाव घेऊन सांगतोय मी, का मारताय? चल खिशातले पैसे काढ, पैसे दे इकडं, पैसे वाटायला आलास, पैसे वाटायला आलास करून त्याला मारतायत. एकनाथराव, जवळजवळ सगळ्या महाराष्ट्रामध्ये मी गेलो, अमरावतीमध्ये सुद्धा तुम्हाला कोणी जवळ घेतलेलं नाही, अकोल्यामध्ये तुम्हाला कोणी जवळ घेतलेलं नाही, नागपूरमध्ये तुम्हाला कोणी जवळ घेतलेलं नाही, नव्या मुंबईमध्ये तुम्हाला कोणी जवळ भाजपाने घेतलेलं नाही, पुण्यामध्ये सुद्धा तुम्हाला भाजपाने जवळ घेतलेलं नाही, बुलढाण्यामध्ये सुद्धा भाजपाने तुम्हाला जवळ घेतलेलं नाही, नव्या मुंबईत नाही, कुठं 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 नाही घेतलं. बांधवांनो भगिनींनो, फक्त मुंबईमध्ये एकनाथरावांना जवळ घेतले. कशा करता घेतलंय? एकनाथरावांना भाजपानं फक्त मुंबईमध्ये घेतलंय, बाकीच्या ठिकाणी तुमच्या माणसांचे कपडे काढून काढून भाजपवाले तुम्हाला मारताय. ठाण्यामध्ये सुद्धा भाजपवाल्यांनी काय अवस्था केली, कल्याण डोंबिवलीमध्ये मी परवाच्या दिवशी प्रचारला होतो, तिथं सुद्धा भाजपवाल्यांनी एकनाथ शिंदेना जवळ घेतलेलं नाही, फक्त मुंबईमध्ये घेतलंय. कशा करता घेतलंय? तुमच्यावर प्रेम आलं म्हणून नाही, तुमच्याबद्दल त्यांचं प्रेम वाढलं आणि तुम्ही आमचे सत्तेतले भागीदार आहात राज्यामध्ये म्हणून सन्मानानं तुम्हाला घेतलं नाही, तर मुळातच तुम्ही गद्दारी केलेली असल्यामुळं मुंबई तोडण्याकरता तुम्ही अधिक गद्दारी ताकदीनं करावी.
आणि थोडाफार तुमच्या गद्दारीचा फायदा आम्हाला म्हणजे भाजपाला व्हावा आणि ही मराठी माणसाची एकजूट तुटण्याकरता म्हणून एकनाथराव तुम्हाला त्याच्याकरता जवळ घेतलंय. तुम्हाला बाकी कशाकरता तुमचं प्रेम आलंय म्हणून तुम्ही जवळ नाही दिलेलं आहे. ज्या दिवशी एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले आणि सभागृहामध्ये त्यांच्या अभिनंदनाचा ठराव आला, समोर विरोधी पक्षाच्या वतीनं मोठा पक्ष आपला असल्यामुळे मी बोलायला उभा राहिलो, ते भाषण माझं काढून बघा. मी एकनाथरावांना सांगितलं की एकनाथराव, आज तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे तुमच्या पक्षाचे नेते, त्यांना गादीवरून खाली ओढलं आणि तुम्ही मुख्यमंत्री झालात. तुम्हाला जर असं काही वाटत असेल की हे भाजपवाले तुम्हाला कायमचा मुख्यमंत्री ठेवतील, तुम्हाला ठेवणार नाही. तुमच्या पक्षप्रमुखाला फक्त गादीवरून, तेही आजारी असताना, त्यांच्या पाठीचं एवढं मोठं मणक्याचं ऑपरेशन झालेलं असताना, अशा अडचणीच्या काळामध्ये तुम्ही हे काम करायला नको होतं. त्याच वेळेला तुम्ही काम करून उद्धव बाळासाहेब ठाकरेंना गादीवरून खाली ओढलं. उद्धव बाळासाहेब ठाकरेंना एकटा भाजप गादीवरून ओढू शकत नव्हता, म्हणून त्यांनी तुमच्यासारखा घरभेदी शोधला, म्हणून त्यांनी तुमच्यासारखा घरभेदी शोधला. या इकडे बसा ताई, या इकडे माझ्या जागेवर बसा. आणि म्हणून तुमच्यासारखा घरभेदी शोधला हे मी सांगितलं. आणि म्हणून एकनाथराव कुठं थांबायचं ते ठरवा, कुठं थांबायचं ते ठरवा, नाहीतर पानिपतचं युद्ध झालं, त्या युद्धामध्ये अहमद शाह अब्दाली आणि पेशवे म्हणजे मराठे एकमेकाच्या विरोधात लढले, मेले ते मराठे मेले, मेले ते पेशवे मेले, मेले ते अहमद शाह अब्दालीचे सैनिक मेले. पण या दोघांनी मिळून लढाई कोणाकरता केली? ती दिल्लीच्या बादशाह करता केली. त्या लढाईमध्ये दिल्लीचा बादशाह स्वतः खाली उतरला नाही, त्यानं त्याचं सैनिक पाठवलं नाही, त्याची दिल्ली शाबूत राहिली. पण मेले ते या ठिकाणी पेशवे किंवा मराठे आणि अहमद शाह अब्दालीचे लोक मेले. अरे ते दिल्लीचे पेशवे म्हणजे हे भाजपवाले आहेत म्हटलं. दिल्लीचे त्या ठिकाणी जे मोगल बादशाह जो आहे दिल्लीचा, ते हे भाजपवाले आहेत. तुम्हाला आपापसात शिवसैनिकांमध्ये लढवायचं काम भाजपवाले करतील. एकनाथराव विचार करा, रक्तपात कोणाचा होईल, रक्त कोणाचं सांडेल? शिवसैनिक विरुद्ध शिवसैनिक लढतील आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यभाग साध्य होईल. हा कार्यभाग साध्य होऊ देऊ नका, हे मी कळकळीनं एकनाथरावांना विनंती केली. माझं भाषण काढून बघा. आज सुद्धा सगळ्या मतदारांना मी विनंती करतोय, एकनाथराव शिंदेच्या उमेदवारांना निवडून देऊ नका.
भाजपाला, ते भाजपालाच मदत करणार, भाजपालाच मदत करणार. आणि म्हणून एकनाथराव शिंदेच्या एकाही माणसाला निवडून देऊ नका. आणि एकनाथराव शिंदेचे उमेदवार जर खरोखर मराठी असतील, खरोखर त्यांना मराठीचा सन्मान असेल, खरोखर त्यांना स्वाभिमान असेल आणि खरोखर ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा विचार पाळत असतील, तो विचार मान्य करत असतील, तर त्या उमेदवारांनी सुद्धा सांगावं की मला निवडून देऊ नका, निवडून द्या ते शिवसेना मनसे आणि पवार साहेबांच्या उमेदवारांना निवडून द्या, हे त्यांनी सुद्धा सांगितलं पाहिजे. तर खऱ्या अर्थानं तुमचं मराठी प्रेम आहे. आणि म्हणून त्यातलाच एक भाग, या भागामध्ये 6 उमेदवार आहेत. परवाच्या 2 सभा झाल्या, साईच्या साई उमेदवार तर निवडूनच येणार आहेत, पण त्याच्यामध्ये माझी ही सून, बरोबर ना हो? शिर्के साहेब, पाय उभी राहा, पाया पड, माझ्या नव्हे तिकडे, माझ्या नको. ही आपली सून सई शिर्के यांना प्रचंड मताने निवडून द्या. आणि निवडून दिल्यानंतर 16 तारखेला मिरवणुकीच्या वेळेला माझी मात्र न चुकता आठवण काढा, एवढी विनंती करतो. मला पुढच्या सभेला जायचं आहे, बाकीच्यांची सभा चालू राहील. आणि म्हणून खूप मला तुम्ही ऐकून घेतलं त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. मी आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद. त्यासारखा ना सभ्य पक्ष दुसरा कुठला शोधून सुद्धा सापडणार नाही. बोलत होते की नाही? आम्हाला सत्तेचा मोह नाही, आम्हाला सत्ता नसली तरी चालेल, आम्ही तत्वाकरता जगणारे लोक आहोत, म्हणत होते की नाही? आम्हाला सत्तेचं काय देणं घेणं नाही, आम्ही तत्वाकरता जगणारे लोक आहोत, आम्हाला सांगत होते काल परवापर्यंत. आमचं सत्तेशी काही देणं घेणं नाही. पण देशामध्ये 2014 साली या पक्षाकडे सत्ता आली आणि सगळी उदाहरणं तुम्ही जर बघितलीत तर या पक्षासारखा सत्तेकरता हपापलेला आणि लाचार पक्ष दुसरा देशामध्ये कोण. काल परवापर्यंत भारतीय जनता पार्टीचे लोक नाकानं कांदे सोडून आम्हाला सांगत होते की आम्हाला सत्तेशी काही देणं घेणं नाही, पण आता सत्तेकरता कोणालाही आपल्या बरोबर घेतायत. घेतात की नाही घेतात? कोणालाही आपल्या बरोबर घेतायत, कोणीही असू द्या. आणि तो घेण्याकरता म्हणून त्यांनी नवीन फंडा काढला. एखादा चांगला दुसऱ्या पक्षातला कार्यकर्ता असेल तर त्याच्यावर, ए बाबा हॅमिंग होते रे, एखादा चांगला जर दुसऱ्या पक्षातला कार्यकर्ता असेल, हा भाजपचा नाही नाही आणि ते पक्के झाले लबाड असतात भाजपवाले, पक्के लबाड.
अरे अरे अरे, तो नाही रे, दुसरा माझ्या कोकणातला बाला आहे, तो बाला माझा बाला आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचे लोक काल परवापर्यंत सांगत होते की पार्टी विथ डिफरन्स, पण आता दुसऱ्या पक्षातली माणसं भ्रष्टाचारी नसतील, त्यांचं चारित्र्य खराब नसेल, त्यांनी कुठलाही गुन्हा केलेला नसेल तरी सुद्धा त्यांच्या पाठीमागे खोट्या नाट्या चौकशा लावायच्या, खोट्या नाट्या चौकशा लावायच्या, त्यांना भ्रष्टाचारी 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 म्हणून म्हणायचं, त्यांना नामोहरम करायचं, त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या चौकशीचे अधिकारी पाठवायचे, वेगवेगळे अधिकारी, मग सीबीआय असेल, सीआयडी असेल, इन्कम टॅक्स असेल, ईडी असेल, एनआयए असेल, नाहीतर आणखीन कुठली चौकशी असेल, त्या ठिकाणी जीएसटी असेल, या चौकशा लावून लावून त्या माणसांना नामोहरम करायचं, नामोहरम करायचं. आणि नामोहरम करून त्यांना ना इलाज करून ज्या पद्धतीनं कसायाच्या पुढे गाय कंटाळून जेव्हा मान आपली स्वतःहून पुढे करते आणि कंटाळते त्या त्या वाघासमोर, कसायाच्या समोर की आता तू माझी मान कापणारच आहेस, माझा वध करणारच आहेस, तर सरळ आता करूनच टाक, अशी अगदी हतबल होऊन जेव्हा मान कसायाच्या पुढे समोर करते, तशा पद्धतीने ही भारतीय जनता पार्टीची प्रवृत्ती आहे. समोरच्या पक्षाला इतका त्रास द्यायचा, इतका लोकांना त्रास द्यायचा की त्या लोकांनी झक मारून आपल्या पक्षात यावं. आणि मग आपल्या पक्षात आल्यानंतर यांच्याकडे या ठिकाणी एक वॉशिंग मशीन आहे, भारतीय जनता पार्टीचं नावाचं वॉशिंग मशीन आहे, त्याच्यामध्ये भरभरून भरलेली भ्रष्टाचाराची पावडर आहे, भरभरून भ्रष्टाचाराची भरलेली पावडर आहे. त्या ठिकाणी चोरीचं पाणी आहे, त्याच्यामध्ये त्या माणसाला घालायचा आणि त्याला धुवून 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 काढायचा. काय तुम्हाला काय वाटतं, एकनाथराव शिंदे काय सहजासहजी यांच्याकडे गेले? गेले काय? अजितदादा सहजासहजी गेले? हसन मुश्रीफ सहजासहजी गेले? अर्जुन खोतकर सहजासहजी गेले? भावना गवळी सहजासहजी गेल्या? कोण सहजासहजी गेला यांच्याकडं? अशोकराव चव्हाण सहजासहजी गेले? गेले काय? विचारा आशिष शेलारना, ते भागाचं करतात ना नेतृत्व. आशिष शेलार मंत्रिमंडळामध्ये आहेत ना, यांची बसायची जागा किती नंबरला आहे ती विचारा त्यांना एकदा.